आपण काय म्हणणार?
काल सकाळी दुर्गा दौडची मिरवणूक होती. त्या दरम्यान चोपडा शहरचे पोलीस निरीक्षक आणि दुर्गा दौडमध्ये जे काय सहभागी झालेले जे काही कार्यकर्ते होते त्यांच्यात थोडं बाचाबाची झाली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की पोलीस निरीक्षकांनी आम्हाला असभ्य भाषेत शिवीगाळ केली वगैरे असं केलं होतं. त्यामुळं ते चिडले होते. ते त्यानंतर ते उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे आमच्या कार्यालयात आले होते. काही महिला पुरुष असे 100-150 लोक आले होते. आम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यांनी लेखी निवेदन पण दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्या निवेदनात ह्या जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाची चौकशी करत आहोत. जर
नेमका वाद कोणत्या गोष्टीवरून उफाळला होता?
पोलीस निरीक्षकांनी काही आक्षेपार्ह असे रांगोळी काढले होत्या, त्याला थोडा विरोध केला आणि त्यावरून तो वाद झाला होता.